चमचासन। सबसे पहले सीधे खड़े हो जाइए, मुंह पर भोलापन और आंखों में मक्कारी लाइए। फिर क्रमशः भोलापन को दीनता में बदलिए और मक्कारी को चाटुकारिता में परिवर्तित कीजिए।
हरामी हो बेटा।
अब टांगों को सीधा रखकर धीरे धीरे झुकते हुए नासिका को जमीन पर पहले से रखे हुए जूतों पर रगड़िए और गहरी गहरी श्वास लीजिए। कोहनियों को पेट से सटाकर दोनों हाथ जोड़कर प्रणाम की मुद्रा बनाइए।
नमस्ते मैडम।
जब तक जूते हटा ना लिए जाएं तब तक सीधे खड़े मत होइए। प्रारंभ में इस आसन में कठिनाई होती है और स्वाभिमान आड़े आता है, किंतु एक सप्ताह के निरंतर अभ्यास से स्वाभिमान का सत्यानाश हो जाएगा और साधक एक सुयोग्य चमचा बनकर आशातीत लाभ उठा।
बिचाऱ्या कुत्र्याला नेपोलियन म्हणा नाही तर मॅकमिलन म्हणा, आणखी काही म्हणा, कुत्रा म्हटलं की त्याचं सुख स्वप्न एकच. सभोवती हाडकांची रास आहे. आपण स्वस्थपणाने त्यातलं एक चघळत आहोत. समोरच्या गल्लीतून शेपूट उडवीत एक अंगापिंडाने भरलेली कुत्री येत आहे. मोसम सुहाना आहे. गल्लीतली इतर सर्व कुत्री म्युन्सिपाल्टीवाल्यांनी पकडून नेलेली आहे. आता गल्लीमध्ये फक्त ती आणि मी, इतर कोणाचं भुंकणं नाही, गुरगुरणं नाही, काही नाही. असल्या सुखस्वप्नात त्याला रंगू दिलं पाहिजे. म्हणून शेवटी मीच कुत्रा पाळायचं ठरवलं. रीतसर कुत्र्यासारखा दिसणारा एक कुत्रा मिळवला. शिवाय आम्ही त्याला इतर कुत्र्यांच्या सारखे साखळीत घालून ठेवणार नव्हतो, मुक्त स्वातंत्र्य देणार होतो. पण काय आहे, तत्वांना सुद्धा कधी कधी मुरड घालावी लागते. कारण ते कुत्रा आलं त्या दिवशी घरमालकाला चावलं. याबद्दल इतर भाडेकरूंनी आमचं गुप्तपणाने अभिनंदन वगैरे केलं. पण एकदा काय झालं, कधी नाही ते मनी ऑर्डर घेऊन आलेल्या पोस्टमनला चावल्यानंतर मात्र नाईलाजाने त्याला साखळी.
तू कुत्ते का पिल्ला है, कुत्ता है तू कुत्ता.
पब्लिक है ये सब जानती है की कोण रामाला पूजतो आणि कोण औरंग्याला. शरद पवार साहेब बोलले म्हणे, राम मंदिर बांधण्यासाठी सर्वात आधी राजीव गांधी यांनी प्रयत्न केला होता. मग काय ते जग सोडण्याआधी त्यांच्या बायको पोराला म्हणजे सोनिया आणि राहुल यांना सांगून गेले का राम हे काल्पनिक पात्र आहे असे कोर्टात प्रतिज्ञापत्र द्या?
ये बड़ी अच्छी बात कही आप.
शरद पवार राम मंदिर सोहळ्याला जाणार नाही, काँग्रेस राम मंदिर सोहळ्याला जाणार नाही, उद्धव ठाकरे यांचे आवडते टिप्याप्रेमी नेते प्रकाश आंबेडकर हेही राम मंदिर सोहळ्याला जाणार नाही, पण हे सर्व औरंग्याच्या कबरीवर जातात.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
इफ्तार पार्टीला जातात. त्यांना बाकी धर्म आवडतात पण हिंदू धर्म नाही. उद्धव ठाकरे शिवनेरी किल्ल्याची माती काळाराम मंदिरात घेऊन जाणार आहे. यापेक्षा ही शिवनेरीची माती त्यांनी स्वतःच्या कपाळावर लावली तर किमान त्यांचे झोपलेले हिंदुत्व तरी पुन्हा जागृत होईल.
ये हुई ना बात.
की मशिदीमध्ये किती इमाम आहेत, मशिदीमध्ये देवळात किती बडवे आहेत ते नव्हे बरं, तर त्या मशिदीमध्ये किती इमाम आहेत त्यांना जर पेन्शन द्यायचं झालंच तर किती आकडा येईल असा फतवा त्यांनी चॅरिटी कमिशनरकडे पाठवलेला आहे.
यही नहीं, अभी और सुनिए.
चॅरिटी कमिशनर लिहून घ्या, चॅरिटी कमिशनरकडे हा फतवा आलेला आहे की सगळ्या मशिदीमध्ये एकूण किती इमाम आहेत आणि असलेच तर त्यांना पेन्शन द्यायचं झालं तर किती पैसा खर्च करता येईल त्याची माहिती त्यांनी मागवलेली आहे maharashtra सरकारनं. त्या शरद पवारला शरम वाटत नाही? आणि तुम्ही तरी कसे मुर्दाडासारखे बसणार आहात? कोणत्याही परिस्थितीमध्ये या वेळेला काँग्रेसला निदान maharashtra मध्ये गाडायचीच.
चौऱ्याण्णवचा बाईट आहे.
बघा बघा तुम्ही चौऱ्याण्णवचे बाईट, नव्वदचे बाईट देखून आता काही उपयोग नाही बरं का.
चौऱ्याण्णव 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 सालचा.
बड़ा हरामी हो बेटा।
हा, नाही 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 मी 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 त्याच्या नाही, तुम्ही म्हटला, तुम्ही राऊत साहेब यासाठी दाखवलाय.
ते बाईट आता दाखवून तुम्ही त्याच्यावरती कुठलीही मतं माझ्याकडून घ्यायची नाही. तो बघा, नाही नाही मी सांगतो ना, एक एवढं मला काही दाखवू नका, मला सगळं माहिती आहे.
हा
मी त्यांच्याबरोबर पस्तीस वर्ष काम केलंय,
हा
कुछ अक्कल ही नहीं है किधर क्या बोलना चाहिए.
त्याच्यामुळे हे बाईट वगैरे
नाही नाही हे मी तुम्ही मला सांगितलं बाळासाहेबांचं म्हणून मी तो दाखवला की तुमच्या हिंदुत्वावर लोक आता प्रश्नचिन्ह उभं करतात.
बरोबर आहे. अजय.
गजब बेइज्जती है.
त्यांचा आवाज असा होता की त्यांच्या श- शब्दालाच किंमत होती. आता हे उद्धव ठाकरे ते आहे त्या पीठावर रेगुट्या उडायचं काम आहे त्यांचं फक्त. त्यांना ते बी जमलं नाही. SHIVSENA गेली म्हणजे त्यांचं संपल्याच जमाय थोडक्यात. ते जर व्यवस्थित वागले असते तर आज शिंदे फुटले नसते, बाकी अजून गोष्टी नसत्या घडल्या. घराच्या बाहेरच नाही पडले, लोकांचे कामच नाहीत केले. त्या शिवसेनेचा विश्वास उडाला लोकांचा. खेड्यागावात जी SHIVSENA होती ती त्यांनी टिकवलीच नाही. त्यांनी फक्त mumbai पुरतंच बघितलं त्यांनी.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
खेडेगावात ते पोहोचलेच नाही ते आजपर्यंत. ते वैयक्तिक जे बाळासाहेब ठाकरे पोहोचू शकले होते ते हे नाही पोहोचले. कारण एकतर बरं का, सामान्य कार्यकर्त्याला वरी न्यायचं काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं. ह्यांनी काय केलं, आम्हाला सगळं mumbai आमच्याकडे ताब्यात, मुख्यमंत्री आम्हीच, सगळं अजून पद गृहमंत्री आम्हीच, सगळे पद आमच्याकडे, पर्यावरण मंत्री आमच्याकडेच.
यही नहीं, अभी और सुनिए.
काय त्यांच्या मुलाचा अधिकार आहे? बाकी मंत्री नव्हते कोणी, आमदार नव्हते का? त्यांना मंत्री डायरेक्ट करायची गरज काय होती? होती गरज काय? बाकी जे स- बरं सदस्यापासून ग्रामपंचायतीपासून जे आमदारापर्यंत जे गेले त्यांना करा ना तुम्ही, त्यांना करायला पाहिजे होतं, आमचं असं मत होतं. पण हे आमचं हो घराणेशाहीच चालवली.
अरे उद्धव.
बोल बाबा बोल.
उद्धव साहेबांबरोबर संजय राऊत होते आणि माझ्यासमोर असे पेपर फेकले. मला म्हणाले, हे बघ काय सगळं पेपरला आलंय. म्हटलं काय साहेब? तर त्या सगळ्याच पेपरला हेडिंग होती, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांच्या घरावर आमदार सदा सरवणकरांचा हल्ला. मला म्हणाले, यार हे काय? मी म्हटलं साहेब तुम्ही सांगितलं, संजय राऊतांनी आदेश दिले त्यामुळे ते केलं. अरे पण तू हे सगळं जर आलं पेपरला, तू निवडून कसं येणार? म्हटलं साहेब हे तुम्ही सांगितलंय मला, हे तुम्ही सांगितलंय आणि तुम्ही सांगितलंय म्हणून मी केलं आणि निवडून येऊन सुद्धा दाखवेल. ते म्हणाले नाही, तू निवडून येऊ शकत नाही. पेपर बाजूला टाकले आणि निघून गेले. राज ठाकरे आणि आदित्य हे उद्धव ठाकरे एकत्र आले पाहिजे. एका नवरात्रामध्ये मनोहर जोशी सरांनी असं सांगितलं की हे दोन्ही बंधू जर एकत्र आले तर महाराष्ट्राचं भलं होईल. बस एवढंच बोलले. मला लगेच दुसऱ्या दिवशी बोलवण्यात आलं. तिसऱ्या दिवशी दसरा होता आणि मला सांगण्यात आलं की मनोहर जोशी कोणत्याही परिस्थितीत शिवाजी पार्कच्या दसरा मेळाव्यात दिसता कामा नये.
कमीने हो तुम लोग.
माँ भी यही बोलती है.
एक कुटील डाव रचून सरांच्या घरावरती हल्ला करायला लावणं, ते घर जाळा म्हणून सांगायला लावणं, ह्या सगळ्या ज्या कुटील रणनीती होती, खरं पाहिलं तर त्याच वेळेला शिवसैनिकांमध्ये उद्रेक झाला होता. आपण यात मनोहर जोशी सरांचं आभार व्यक्त करायला पाहिजे. एवढी प्रचंड मोठा हल्ला त्यांच्या घरावर झाला असताना सुद्धा त्या सरांनी कधीही पोलिसात सुद्धा तक्रार केली नाही.
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया.
नियती सगळ्या गोष्टींचा हिशोब ठेवत असते. आज उद्धव ठाकरे यांच्यावर जी वेळ आलेली आहे कर्मांमुळे आलेली आहे. मित्रांनो, दसरा मेळाव्याची ती सभा आठवा जिथे उद्धव ठाकरे यांनी आपल्या माणसांना आधीच सांगून ठेवलं होतं की मनोहर जोशी सर मंचावर आले की त्यांच्या नावाने बोंबा मारायच्या, त्यांचा अपमान करायचा. मग ठरल्याप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या माणसांनी त्या मैदानात मनोहर जोशी सरांचा अपमान करायला सुरुवात केली आणि मनोहर जोशी सरांना तो मंच सोडून जावं लागलं. दसरा मेळाव्याच्या त्या सभेमध्ये मनोहर जोशी सरांचं बोलणं अर्ध्यातच थांबवून त्यांना तिथून निघून जावं लागलं. खरं तर हा तमाम कट्टर निष्ठावंत शिवसैनिकांचा अपमान होता जो उद्धव ठाकरेंनी अगदी जाहीररित्या केला. अहो एवढंच काय, सदा सरवणकर तर स्वतः सांगत आहेत की उद्धव ठाकरे यांनी सदा सरवणकर यांना मनोहर जोशी सरांच्या घरावर हल्ला करण्यासाठी पाठवलं होतं. किती पाताळयंत्री माणूस आहे हा, किती षडयंत्री माणूस आहे हा. चेहऱ्यावरती भाबडेपणाचा, भोळेपणाचा, साळसूदपणाचा आव आणतात, मात्र मनामध्ये किती विष आहे हे आता जाहीर व्हायला लागलंय. आजकाल उद्धव ठाकरे यांचे गोडवे गाणारा, निर्लज्ज बनो म्हणणारा चहा बिस्किट पत्रकार, पाकिट पत्रकार निखिल वागळे या अगोदर असं बोलला होता की उद्धव ठाकरे हा नालायक माणूस आहे, खतरूड मनाचा माणूस आहे, त्याच्याकडे दिलदारपणा अजिबातच नाही. हे आम्ही म्हणत नाहीये, हे निखिल वागळे बोललेलं आहे. शिंदेंनी बंड केल्यानंतर चाळीस आमदार फुटल्यानंतर तर उद्धव ठाकरे यांची दुसरी बाजू जी खरं तर खूप काळी आहे ती उघडपणे समोर आली. इतकं सगळं असूनही उद्धव ठाकरे आणि त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे निलाजरेपणाने मतांचा जोगवा मागत सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. उद्धव ठाकरे इतके लाचार झालेले आहेत की शरद पवार यांनी त्यांना अपमान करून खोलीतून बाहेर जाण्यास सांगितलं तरी सुद्धा त्यावर काहीही न बोलता शक्तिहीन माणसाप्रमाणे उद्धव ठाकरे त्या खोलीतून बाहेर निघून गेले आणि जाताना असंही बोलले की हो हो मी बाहेरच थांबलेलो आहे साहेब. म्हणजे काय, एखाद्या ऑफिसमध्ये एखादा चपराशी जसा साहेबांना म्हणतो की साहेब काही गरज लागली तर सांगा बरं का, चहा वगैरे आणून द्यायला मी बाहेरच आहे, त्याप्रमाणे उद्धव ठाकरे त्या खोलीबाहेर उभे राहिले. ज्या शरद पवारांची बाळासाहेब ठाकरे जाहीर सभेतून वाईट चिरफाड करायचे त्याच शरद पवारांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या चिरंजीवाचा केलेला हा घोर अपमान उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या चिरंजीवांनी अगदी सहजगत्या पचवला. त्यांच्याकडे याशिवाय दुसरा पर्यायच नाहीये. कठीण प्रसंग, वाईट काळ प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी येतच असतो, मात्र त्यामध्ये जर तुम्ही लाचार झालात तर तुम्ही समूळ नष्ट होता. चार जून जवळ आहे, बघूया काय होतंय ते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं महाप्रपंच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सोबतच या व्हिडिओमध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा महाप्रपंच प्रमाणेच पाठिंबा द्या, प्रेम द्या, सहकार्य करा. bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी उतावीळ झालेला आहे, तेव्हा आजच्या व्हिडिओवरच्या तुमच्या कमेंट्स पटापट लिहायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स आणि राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.